स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला विषय आहे अखंड दिवा. नवरात्रोत्सव चालू होत आहे उद्यापासून. तर अखंड दिवा म्हणजे काय? अखंड दिवा म्हणजे कधीही खंड न पडणारा. नवरात्रोत्सवामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जी कोणी व्यक्ती हा अखंड दिवा लावेल, 9 दिवस 9 रात्री देवासमोर आपल्या कुलदेवीला समर्पित करून किंवा तुमचा जो कोणी इष्टदेव आहे त्याला मनामध्ये मनामध्ये त्याच्या समोर संकल्प करून जर आपण देवासमोर हा अखंड दिवा लावला तर त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. कोणतीही इच्छा एक मनामध्ये जो संकल्प केलेला आहे तो नक्की पूर्ण होतो. ज्या कुटुंबामध्ये हा घरामध्ये हा 9 दिवसाचा 9 रात्रीचा न खंडित होणारा दिवा लावला जातो त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. त्यासोबतच तू लक्ष्मी देवीसुद्धा अखंडपणे या घरावरती आपला वरदहस्त धरते. त्याच्यासोबतच ज्या कुटुंबामधल्या मध्ये ज्या घरामध्ये हा अखंड दिवा लावलेला तेवत राहील त्या घरामधल्या सगळ्या समस्या संपून जातील. तर अखंड दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे आणि खूप फायदे आहेत. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती बघणार आहोत की हा दिवा कसा लावायचा, कधी लावायचा आणि तेल किती, कोणतं तेल वापरावं, या सगळ्याची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. आपण आज पहिल्यांदा बघणार आहोत की हा दिवा कसा असावा, म्हणजे कसा असावा म्हणजे तुम्ही आज ह्याच्यासाठी तुम्ही कोणताही दिवा वापरू शकता. पितळेचा असेल तरीसुद्धा चालेल, मातीचासुद्धा चालेल, दगडाचा. काही लोक पूर्वीच्या काळी दगडाचे दिवे लावायचे, कारण दगडाचे दिवेसुद्धा पहिले लावले गेलेले आहेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला 9 दिवसाचा दिवा लावायचा आहे, 9 दिवस 9 रात्री दिवा लावायचा आहे, तर त्याच्यासाठी दिवा खूप मोठा पाहिजे. म्हणजे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवेन, त्याची वाटीवरची जी असते ती मोठी हवी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लागणारी वात जी आहे ती वात तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही कलाव्याची वात लावणार असाल, कलावा म्हणजे तो लाल पिवळा जो कलावा विकत भेटतो तो लावणार असाल तर तुम्ही तोसुद्धा तो तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. कारण तोसुद्धा जर एखाद्या वेळी जाळला तो फडफड फडफड करत शेवटपर्यंत तो जळून जातो. त्याच्यासाठी तुम्हाला ती वातसुद्धा चेक करून घ्यायची आहे. 2 वातीची एक वात करायची आहे. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कोणी म्हातारी व्यक्ती असेल, कोणी म्हणजे ज्यांना पूर्वीच्या काळचं वाती कशा असायच्या, कशी वात असावी हे माहिती असेल तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ शकता. किंवा वात कशी हवी तर एकदम पातळ नाजूक वात करा, जेणेकरून जास्त काजळी होणार नाही. कारण काजळीने सुद्धा कधीकधी दिवा विझण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. त्याच्यानंतर दिवा ठेवताना जेव्हा आपण दिवा ठेवू लावल्यानंतर सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर जरी तुम्ही घट बसवत नसाल तरीसुद्धा देवाची पूजा करून, आता आमच्या इकडे कसं तर पानांवरती देव ठेवले जातात, धुवून त्यांची पूजा करून, धुवून घासून, तुपाने, दह्याने, दुधाने असे पंचामृताने धुवून त्यांची पूजा केली जाते. त्यांना पानांवर ठेवलं जातं आणि 9 दिवस त्यांना हलवण्यात येत नाही आणि 9 दिवस मग त्यांच्यापुढे दिवा लावला जातो. तर तुमच्याकडे कशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता देवांची पूजा, पण दिवा मात्र अखंड लावला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये खंड पडू नये याची काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दिवा तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि आपण जो रोज दिवा लावतो तो सुद्धा तुम्ही त्याच्यासोबत बाजूला लावू शकता. हा मंदिरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा जर तुमचं मंदिर खाली असेल, घरामध्ये खाली जमिनीवर असेल तर तुम्ही त्याच्या समोर मंदिरामध्ये दिवा वेगळा आणि खाली एक दिवा आसन घ्यायचा आहे, त्याला पाट किंवा काही घ्यायचं असेल तुम्हाला, त्याच्यावरती लाल कपडा किंवा पिवळा कपडा, नवीन कपडा असावा तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला दिवा असाच ठेवायचा नाही आहे, ते महत्त्वाचं आहे खूप. कारण ती आपण देवाऱ्यामध्ये जरी दिवा ठेवत असलो तरीसुद्धा त्याच्यावरती आसन ठेवायची सवय लावून घ्या. डिश ठेवा किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर एखाद्या डब्याचं झाकण किंवा कोणतंही काहीही असू द्या, पण त्या दिव्याखाली काही ना काहीतरी आसन ठेवायची सवय लावा, कारण त्याच्यामुळे सुद्धा आपल्या कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये अडचणी येत असतात. त्याच्यानंतर अजून म्हणजे त्या दिव्याखाली आसन दिल्यानंतर डिश किंवा तांब्याचं तांबण असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला खाली तांबणामध्ये तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा ठेवू शकता किंवा अजून तुम्हाला जेवढं तुम्हाला मनापासून सजवता येईल तसं तेवढं तुम्हाला ते ताट सजवायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ते सकाळी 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 जेव्हा तुम्ही तुमच्या आंघोळ सगळ्या गोष्टी झाल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा दिवा लावायचा आहे. तर त्या दिव्यासाठी वात मी तुम्हाला सांगितलेली आहे. वात पातळ आणि नाजूक वात घ्या. सव्वा हाताची वात आपल्याला हवी लागणार आहे. सव्वा हात म्हणजे आपला एक पूर्ण हात अजून आणि अर्धा हात, अर्धा किंवा पाऊण हात, म्हणजे सव्वा हात वात लागणार आहे आपल्याला. तर ती वात तुम्हाला घ्यायलाच हवी, कारण 9 दिवस आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे वात तुम्हाला पातळ नाजूक घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यावरती काजळी साठणार नाही. त्याच्याबरोबरच जर तेल कोणतं लावायचं हा सुद्धा प्रश्न आहे तुमचा, तर असेल तुमचा, तर तेल तुम्हाला तिळाचं लावायचं आहे किंवा मोहरीचं लावायचं आहे. तिळाचं मोहरीच्या तेलाने जास्त काजळी येत नाही आणि तिळाच्या मोहरीच्या तेलाने घरामधली नकारात्मकता निघून जाते. त्याच्यासोबतच अजून एक गोष्ट म्हणजे वात कोणत्या दिशेला लावायची. वात तुम्ही दक्षिण दिशेला सोडून कोणत्याही दिशेला लावू शकता, कारण दक्षिण दिशा ही यमाची असते, त्याच्यामुळे घरामध्ये काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. जसं आपण आता पितृपक्षामध्ये बघितलं पंधरवड्यामध्ये की आपण दक्षिण दिशेला तो वात करू दिवा लावतो, दक्षिण दिशेला दिवा लावतो, असं सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलं जातं. तर दक्षिण दिशा ही यमाची असते, त्याच्यामुळे दक्षिण दिशेला सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला दिवा लावू शकता, दिव्याची वाताची वात करू शकता. परंतु जेणेकरून तुम्हाला तो पितळेच्या दिव्यामध्ये वरतीच वात असते, वरती वात असणारा दिवा म्हणजे तो आकाशाकडे असतो, आकाशाकडे त्याचा ज्योत जाते, म्हणजे ती देवी देवतांकडे जाणारी ज्योत आहे. त्याच्यामुळे त्याचं काही तुम्हाला टेन्शन येण्याचं कारण नाही, कारण देवी देवतांकडे म्हणजे कुलदेवता, आपल्या ज्या सगळ्या देवता आहेत त्यांच्यासाठी आपण हा दिवा लावत आहे. त्याच्यानंतर अजून म्हणजे दिवा लावल्याचं ते तामण आहे तांब्याचं, त्याच्यावरती तुम्ही जर तुम्हाला फुलं नसेल जमत किंवा तांदूळसुद्धा नसतील जमत किंवा ठेवायचे नसतील तर तुम्ही त्याच्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढू शकता किंवा एखादं फूल काढू शकता, पण तसं ते रिकामं तामण ठेवू नका. तुम्ही जर खाली दिवा ठेवणार असाल मंदिराच्या, जर तुमचं मंदिर खाली आहे मगाशी बोलल्याप्रमाणे आणि त्याच्यासमोर तुम्ही ठेवणार असाल तर घरात लहान मुले असतील तर लहान मुलांना समजावून ठेवा की बाबा हा देवबाप्पा आहे किंवा ह्याला हात लावू नको किंवा येता जाता त्याला वारा लागता कामा नये. आणि घरातील ज्या व्यक्तीने तो दिवा लावला आहे त्याच व्यक्तीने त्याच्यामध्ये तेल घातलं पाहिजे किंवा त्यामध्ये लक्ष ठेवलं पाहिजे असं काही नाही. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने त्याच्यामध्ये तेल घातलं किंवा त्याच्यावरती लक्ष ठेवणं हे घरातल्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. जर एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी किंवा घरामध्ये कोणतीही विघ्न येऊ नये, घरामध्ये कोणतीही समस्या येऊ नये याच्यासाठी जर काही प्रयत्न करत आहेत तर त्याच्यामध्ये कुटुंबाचा सुद्धा सहभाग असायला हवा किंवा त्याच्यासाठी असं मीच केलं आहे किंवा मीच करणार असंही काही नाही आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी त्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. जर काजळी वाटली तर एखाद्या छोट्याशा पिनाईने किंवा एखाद्या छोट्या छोट्याशा काडीने काढण्याचा प्रयत्न करा किंवा जर ना जोपर्यंत दिवा चालतो तोपर्यंत चालू द्या. एखाद्या वेळी चुकून कधी दिवा विझला किंवा काही झालं तरी टेन्शन घेण्याची गरज नाही. देवी मातेला नमस्कार करा देवासमोर आणि बोला की चुकून माझ्याकडून दिवा विझला गेला किंवा चुकून दिवा विझण्यात आलेला आहे तर मला क्षमा कर आणि पुन्हा तो दिवा तेवता करा. दिवा तेवता करताना एक विशेष काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जर दिवा एखाद्या वेळी अचानक विझला तर तो त्या दिव्याची काजळी व्यवस्थित काढायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो दिवा काडीने किंवा माचीसच्या काडीने किंवा अगरबत्तीने लावायचा नाही आहे, तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिव्याने लावायचा आहे. अजून म्हणजे की दुसरा दिवा मंदिरामध्ये असायलाच हवा. एक दिवा जो तुम्ही अखंड तेवत ठेवणार आहात तो दिवा वेगळा आणि मंदिरामध्ये लावलेला तो दिवा वेगळा. हा दिवा जो अखंड आपण ठेवणार आहोत तो दिवा देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे, कारण देवाच्या डाव्या बाजूला जो आपण संकल्प करून हे केलेला आहे दिवा तो आपण देवाच्या डाव्या बाजूला लावतो आणि जर आपण तुपाचा दिवा लावणार असू तर तो देवाच्या उजव्या बाजूला लावला जातो.
स्टीलचा दिवा सोडून तुम्ही कोणताही दिवा वापरू शकता. मातीचा, पितळेचा, तांब्याचा, जो कोणता तुमच्या घरामध्ये असेल, दगडाचा जरी असला तरीसुद्धा चालेल, तो सुद्धा दिवा तुम्ही वापरू शकता. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला दिशेचा हे होईल, समस्या होऊ शकते, कारण दिशा काही अनेकांना माहीत नसतात, कारण दिशेमुळे चूकभूल होऊ शकते. फक्त दक्षिण दिशा सोडून, जसं मी सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशा सोडून तुम्हाला कोणत्याही दिशेला दिव्याची वात करायची आहे. त्याच्यानंतर जर वरती वातीचा जर दिवा असेल तर तो अतिउत्तम, आणि छोटा जर दिवा असेल, एकदम मोठा नाही आहे तुमच्याकडे तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला त्याच्यावरती सतत लक्ष ठेवावं लागेल, कारण 9 दिवस तुम्हाला घरामध्येच राहायचं आहे किंवा जर तुम्ही कुठे जाणार नसाल, जॉब करत नसाल, घरीच असाल, घरामध्ये एखादी व्यक्ती असेल तर तिलासुद्धा तुम्ही घरामध्ये त्या दिव्याकडे लक्ष ठेवायला सांगू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तो दिवा लावल्यानंतर कुठेही बाहेर 2-3 दिवस मुक्कामासाठी जाता येणार नाही, हे मग मात्र लक्षात ठेवायला हवे. कारण जर तुम्ही अखंड दिवा लावताय तर तुम्हाला 2-3 दिवस घरातून बाहेर 2-3 दिवस गेल्यानंतर तुमचं त्या दिव्याकडे कसं लक्ष राहणार, म्हणून तुम्हाला 2-3 दिवस असं मुक्कामी कुठेही जाता येणार नाही. त्यामुळे अखंड दिवा लावण्याआधी विचार करा आणि लावण्याआधी विचार करा म्हणजे हे खूप कठीण काम नाही आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःचा जो काही तो थोडासा वेळ त्याला द्यावा लागेल, कारण मुलांची शाळा आहे व पूर्ण दिवसाचं शाळा आहे किंवा कोण जॉबला जात असेल तर ते सुद्धा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मोठा दिवा घ्यायचा आहे. मोठा दिवा असेल तर काही टेन्शन नाही आहे, कारण अर्धा दिवस तरी तो ते जाणार आहे. तेल जास्त संपेपर्यंत वाट बघू नका, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. थोडंसं तेल संपायला आलं किंवा अर्धा दिवा झाला की त्याच्यामध्ये तेल टाका. तिळाच्या तेलाने घरामधली नकारात्मकता जाते, हे सुद्धा मी अगोदर तुम्हाला सांगितलेले आहे. वात कोणती घ्यायची आहे, त्याच्यासोबत तेल कोणतं वापरायचं आहे, आणि त्याच्यानंतर अजून कसा कोणत्या दिशेला दिवा लावायचा, ह्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळाली असतील. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या प्रश्नांची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. याच्यासोबतच अजून कुलदेवीला मनामध्ये स्मरून जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा कुलदेवीला मनामध्ये स्मरून की मी जे हा संकल्प केलेला आहे तो माझा पूर्ण होऊ दे, किंवा जो मी आता अखंड दिवा लावणार आहे 9 दिवसाचा नवरात्रीचा, तर तो माझा संकल्प तू स्वतः पूर्ण करून घे, अशी देवीकडे प्रार्थना करा आणि संकल्पाला सुरुवात करा. दरवर्षी तर काही काही लोकं दरवर्षी हा संकल्प करत असतात किंवा वर्षभर दिवा त्यांच्या घरामध्ये अखंड चाललेला असतो. आपण वर्षातून एकदा लावू शकत नाही का? तर आपण एका वर्षातून एकदा लावूच शकतो. म्हणूनच आपल्याला ही सुरुवात या वर्षीपासूनच करायची आहे. कोणतंही दुसरं खूप मोठं काय करायचं आहे असं नाही आहे, किंवा खूप मोठी साधना करायची आहे, खूप मोठी हे करायचं आहे, खूप मोठं दिव्य आहे असं काही नाही आहे. तर जसं आपण आपल्या देवाला आपण केलेली भक्ती, मग ती भोळे भाबड्यापणाने केलेली असू द्या, ती देवाला नक्कीच प्रिय असते. त्यामुळे नक्की हा उपाय करून बघा.
हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतःला घरामध्ये 8 दिवसामध्ये, 9 दिवसामध्ये, या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय फरक पडतो ते नक्की कळेल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, लक्ष्मीचा वास राहील, अखंड लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होईल. लक्ष्मी जरी आली तरी ती कुठेही इतरत्र औषधामध्ये, दवाखान्यामध्ये, कोणत्या गोष्टीमध्ये, कर्जामध्ये जाणार नाही. ती नक्की तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्याशा उपायासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.